प्रत्येक मुंबईकरासाठी गावी येणं म्हणजे त्याच्यासाठी एक टॉनिकचं औषध आहे. मुंबईकर म्हणण्यापेक्षा चाकरमानी, खरा कोकणातला शब्द आहे चाकरमानी. तर आम्हीसुद्धा चाललेलो आहोत आमच्या गावी कोकणामध्ये nandgaon येथे, कारण आमच्या गावचा सप्ताह आहे आणि दरवर्षी ठरल्याप्रमाणे इथे आम्ही यायचा शंभर टक्के प्रयत्न करत असतो. तर नऊच्या सुमारास आम्ही आमच्या गावी पोचलो nandgaonला आणि तिथून आम्ही आतमध्ये गेलो आमच्या गावी, ज्या गावचं नाव आहे tondwali.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, हितगुज तुमच्याशी मध्ये मी स्नेहा आपलं मनापासून स्वागत करते. तर पर्यटन भटकंती, कोकण ब्लॉग, विशेष रेसिपी आणि विशेष दिवसाचं औचित्य साधून आपण विशेष मान्यवरांना भेटत असतो, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आज आहे इथे तुम्ही वातावरणातून बघतच असाल की हा कोकणातला ब्लॉग आहे आणि पुढचे काही दिवस आपण कोकण सिरीज करत आहोत, त्यामुळे माझ्यासोबत राहा. हे दरवर्षीप्रमाणे सप्ताहाचा सोहळा असतो आणि त्याचा आज सुरुवात झालेली आहे. तर आजपासून खरं खूप सुंदर सुंदर कार्यक्रम इथे सुरू होतात, त्याचेच मी ब्लॉग दाखवणार आहे. शिवाय मी व-, दिवसभरात काय काय करत असते, काय काय चालू आहे या संदर्भातला हा व्हिडिओ आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की पहा. काय खेळतोय? चला चला लवकर देवळात जायचंय ना? तर आम्ही चाललोय देवळाकडे.
तर आता आम्ही आमच्या मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि ते बघू शकता सप्ताहाची ही सुरुवात. अ, अगदी सुरुवातीला हे सुंदरसं डेकोरेशन, विविध सीन इथे दाखवण्याचा प्रयत्न आहे. इथे शंकराची पिंडी आहे, पुढे आपली जी भवानी देवी आहे तिचं रूप दाखवलेलं आहे आणि पुढे हा एक अजून एक सीन आहे ज्याच्यामध्ये शंकर पार्वती आणि गणपती असं हे सुंदर रूप उभारलेलं आहे. खूप छान डेकोरेशन केलं होतं. हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा भाग आणि इथे सुंदरशी रांगोळी काढलेली आहे. अ, अगदी आठ दहा दिवसा अगोदर ही सगळी तयारी करायला सुरुवात होते. जो आजूबाजूचा भाग आहे तो स्वच्छ केला जातो, काही कलरिंगचं काम असेल तर ते केलं जातं किंवा इथे ब तीन दिवस जेवणाचा कार्यक्रम असतो तर त्यासाठी नियोजन केलं जातं बऱ्यापैकी. आणि हे सगळं सगळं सगळेजण एकत्र येऊन आनंदाने करत असतात. अर्थात यामागे खूप छान भावना आहे, पण जास्त करून या ब्राह्मण देवावर मनापासून असीम अशी श्रद्धा आहे. हा देव आम्हाला तारतो, हा आम्हाला संकटात मदत करतो, त्याला हाक मारल्यानंतर तो आम्हाला साथ देतो, अशी यामागची भावना आहे. आणि म्हणूनच इथे प्रत्येकजण अगदी मनोभावे, मग तो कोणीही असू दे, तो इथे येतो, वर्षातून एकदा या सप्ताहाला हजेरी लावतोच लावतो आणि हा सप्ताह पार पाडण्यासाठी जीवाचं रान करतो. तर हा आहे आमचा ब्राह्मण देव आणि या ब्राह्मण देवाला मानणारे, त्याच्यावर मनापासून प्रेम करणारे असे आम्ही त्याचे भाविक आहोत. तर इथे शेजारी गणपतीची मूर्ती आहे.
आणि दुसऱ्या बाजूला ही शंकराची पिंडी आहे. तर आता हा अखंड हरिनामाच्या सप्ताहाची सुरुवात झालेली आहे आणि ही ब्राह्मण देवाची पूजा होत आहे आमच्या अध्यक्षांकडून.
केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः.
आता हा सप्ताहाची सुरुवात झाली आहे, म्हणजे हा सप्ताह उभा राहिला आहे. मार्गशीर्ष महिन्याच्या दशमीला या सप्ताहाची सुरुवात होते. गावातल्या विशिष्ट मानकरी घराण्याकडून याची पूजा केली जाते आणि समाप्तीसुद्धा. तर दशमीला याची सुरुवात झालेली आणि एकादशी, द्वादशी, तर द्वादशीच्या दिवशी या सप्ताहाची समाप्तीसुद्धा होते. तर पूजा आटपल्यानंतर गावचं गाऱ्हाणं
त्याप्रमाणे हा सप्ताह उभा करताय. तुमच्या आपले मानाप्रमाणे नारळ ठेवलेला आहे, त्यांच्यावर राजी व्हा. कार्य आपलं निर्णय पार पाडून तुझ्या भक्तगणांचा सगळ्यांचा सांभाळ करा. त्याच तू इथला स्थान पुरुष वस्तू पुरुष देवता महाराजा, तुझ्याही नावानं आपला नारळ विडामान काढलेला आहे, तो आपला मान्य करून घे. कार्याला सांगून कार्य निर्णय पार पाडून दे. तर तो आपला पंढरपूर असे विठ्ठल देवता, तुझी आठवण केलेली आहे. सप्ताह उभा म्हटल्यानंतर तुझी आठवण येणार, पण त्यानिमित्त आपला नारळ विडामान ठेवलेला आहे, त्याच्यावर राजी हो. कार्य आपलं निर्णय पार पाडून कार्य आपलं निर्णय पार पाडून दे आणि भक्तगणांचा सगळ्यांचा सांभाळ कर महाराजा. पुंडलिक
आता सर्वजण अगदी मनोभावे टाळ घेऊन मृदुंग वाजवत इथे छान गोल गोल फेऱ्या घेऊन इथे सुरुवात होते नृत्याची आणि हे खरं बघण्यासारखं असतं.
आणि जेव्हा इथे ढोल सुरुवात होते ढोल वाजायला आणि त्यावेळेस खरा इथे एक संचार येतो आणि तो भक्तीचा, भावनेचा आणि सगळे तल्लीन होऊन यामध्ये सामील होतात, इथे नृत्य करतात. वारकरी संप्रदायाशी या सर्व भावना जोडलेल्या गेल्या आहेत आणि त्या पद्धतीने हे सगळं फॉलो केलं जातं, जे अप्रतिम आहे.
इथे आता जेवणाला खरी सुरुवात झालेली आहे. ताडपत्री घातली जाते, इथे सगळ्यांना जेवण वाढलं जातं. सुरुवातीला स्त्रियांना जेवणाचा पहिला मान आहे, ही गोष्ट मला फार मनापासून आवडली. आणि ज्या काही कष्ट केले जातात त्यांच्याकडून आणि त्यांना इथे पहिल्यांदा जेवायला मिळतं आहे, ही गोष्ट मनाला भावली. हळद कुंकू लावून हे मालीन आम्हाला घालायला दिलेलं डोक्यामध्ये. सर्व स्त्रियांनी आता इथे पाया पडून घेतले आहेत. जो जो कोण नवीन येईल तो तो इथे मनोभावेने देवाला नमस्कार करतो. तर हे आजचं जेवण डाळ भात, बटाट्याची भाजी आणि सुजी.
तुझा पण घेऊ. वा वा वाढपी.
खरंच या गरम गरम जेवणाची जी चव असते ती अप्रतिम असते. कधी तुम्हीसुद्धा असं जेवलाय का? मला नक्की कमेंटद्वारे नक्की सांगा. अगदी साधीसुधी डाळ आणि को बटाट्याची भाजी आणि सुजी, अप्रतिम चव. तर ज्यांनी हे जेवण बनवलं त्यांना मनापासून thank you.
असं जेवण झालेलं आहे, मस्त जेवण होतं आणि आता अंगावर आलंय खरं, डोळे आता झाकले जात आहेत. वाजव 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 वाजव, क्या बात है, क्या बात है.
तर इथे आता काही पुरुष मंडळी बसतील जी वाढपी होते सगळे.
हा सप्ताला आला पण त्याने मस्त टाळ वाजवला. आणि नित्याने काय केलं, नित्याने फक्त रडारड केली आहे, आम्हाला आईस्क्रीम मिळत नाही, आम्हाला आईस्क्रीम पाहिजे है ना. ओके, संध्याकाळी आम्ही येणार आहे मस्त फ्रेश होऊन. रात्रभरचं जागरण आहे थोडं, तर जरा आता झोपूया कारण जेवण अगदी अंगावर आलेलं आहे. तर संध्याकाळी बघू आपण, संध्याकाळी भेटू. असा कंटिन्युअस हरिनामाचा सप्ताह सुरू असतो. आता एकही क्षण हे अजून आवाज थांबणार नाहीये. खूप काळोख वाटतो ना, पाच वाजलेत पण.
रात्रीचे सव्वा अकरा झालेत आणि मस्त लग्नाला जातो तशा साड्या नेसलेल्या आहोत आणि आता आम्ही मंदिरात चाललो आहे आणि तिथे खूप छान छान सांस्कृतिक कार्यक्रम आहेत. तर चला तुम्ही पण आमच्यासोबत.
तर रात्रीच्या वेळी आमचं हे मंदिर अप्रतिम रोषणाई. मी जेव्हा इथे पोहोचले तेव्हा वारगाव या गावातून आलेलं हे भजन, या हे भजन मला खरंच मनापासून आवडलं. आणि विशेष हे की यामध्ये मला वाटतं साठ ते सत्तर टक्के जे भाविक होते, जे भजन करणारे होते, ते ज्येष्ठ नागरिकांमध्ये मोडत होते. आणि म्हणूनच याचं आश्चर्य वाटत होतं की जवळजवळ एक ते दीड तास हे भजन चाललं आणि हे कंटिन्युअस चाललं, कोणी मध्ये थांबलं नाही. आणि तुम्ही तो बघू शकता की या ज्या बायका आहेत त्या फार वयस्कर आहेत आणि त्या फार मनोभावे अगदी प्रामाणिकपणे हे छान नृत्य करत होत्या. तर मंदिराच्या आवारामध्ये ते मालवणी खाजाचं हे दुकान होतं. दरवर्षी खरं बरीच दुकानं असतात, माहीत नाही यावर्षी दुकानांची गर्दी खरी कमी होती. तर इथे काही खेळणीची दुकानं होती, खेळण्यांची, आणि बरंच काय काय विकायला होतं. तर नित्या अगदी झोपेला आली होती, पण तिला भजनसुद्धा ऐकायचं होतं. तर एका बाजूला आम्ही सर्व बायका इथे भजनासाठी बसलेलो होतो. हे इथे दुसरं भजन आलं आणि मला या गोष्टीचं कौतुक आहे की इथे फार लहान मुलगा आहे, जवळजवळ तो सहा सात वर्षाचा असावा आणि सोबतीने करायचा प्रयत्न करत होता, खूप छान करत होता आणि खरंच तालबद्ध होतं ह्यांचंसुद्धा भजन, जे खूप छान वाटलं.
झोप येते, झोप येते, पण आम्ही दिंडी बघायला थांबलोय.
दिंडी येता.
येता दिंडी.
तर आता बरीचशी जणं घरी गेली आहेत, काही लहान मुलं झोपी आली आहे आणि तरीसुद्धा बरीचशी जणं बसलेली आहेत. काही जणांना माहिती आहे की आता दिंडी येणार आहे. खरं पूर्वी दुसऱ्या दिवशी दिंडी असायची, पण पहिल्या दिवशीसुद्धा दिंडी यायला लागली. तर आम्ही दिंडीसाठी खरं थांबलेलो आणि ही बघा इथे दिंडी आलेली आहे. रात्री जवळजवळ दीड वाजता ही दिंडी आली होती आणि तरीसुद्धा लोकांचा उत्सव उत्साह बघा. इथे प्रत्येकजण अगदी सजून धजून इथे छानपैकी डान्स करत आहे, नृत्य करत आहे आणि किती प्रचंड गर्दी आहे, सगळे जमा झालेले आहेत आणि अगदी नाचत अगदी देवाचं नाव घेत, हरिनामाचं नाव घेत नृत्य सादर करतायत. आणि ही दिंडी आहे. दिंडी म्हणजे एखादं सोंग निर्माण केलं जातं, एखादा सीन असतो. तर या संदर्भात डिटेल जी माहिती आहे ती उद्याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी दाखवेन की दिंडी म्हणजे नेमकं काय आणि हे ते नियोजन कसं केलं जातं आणि यामागची मेहनत कशी होते. तर दुसऱ्या दिवशी नेमकं काय झालेलं आहे हे सुद्धा मी तुम्हाला नक्की सांगेन. आणि याचा शेवट खरं काकड आरतीने होतो. तो आदल्या दिवशीच्या रात्रीच्या जागरणामुळे मी तरी थांबू शकले नाही, पण दिंडीमध्ये नेमकी काय मजा असते किंवा त्यानंतर काय होतं, काकड आरती कशी होते, ही सुद्धा धमाल दुसऱ्या दिवशी मी आम्ही केली आहे. त्याचा संपूर्ण व्हिडिओ मी शूट केलेला आहे, त्यामुळे माझ्यासोबत राहा आणि पुढचा व्हिडिओ आपण लवकरच अपलोड करू. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. अशी एखादी असा एखादा सप्ताह, हरिनामाचा सप्ताह तुम्हीसुद्धा अटेंड केला आहे का हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा आणि आपली मतं कमेंटद्वारे मला नक्की सांगा. हा माझा प्रयत्न तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.